चल, पुढचे देऊ का?
नाही नाही.
हे साफ.
हां.
साहेब, असं आहे की दोन विशेषसाठी आम्ही आज इथं आलो आहे एक निवेदन देण्यासाठी. त्याच्यात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र राज्यात हे काही समाजकंटकांकडून दंगे घडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच्यासाठी आता काय केलं आहे की पूर्वी जातीयवाचक भाषा वापरली जात होती, आता सरळ सरळ इस्लाम धर्माच्या महापुरुषांवर सुद्धा, आणि तेही काही धार्मिक लोक जे स्वतःला कोणी रामगिरी म्हणतोय, कोणी मठाधीश म्हणतोय, कोणी त्यांना स्वामी म्हणतोय, महाराज म्हणतोय, यासारखे प्रतिष्ठित पद ग्रहण केलेले लोक सुद्धा आता पैगंबर मोहम्मद आणि इस्लाम धर्माच्या इतर महापुरुषांवर शितोडे उडवत आहेत, त्यांचा चरित्रहरण करून लोकांसमोर ठेवत आहेत आणि त्याच्यामुळे ते काय करतायत की समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ही जी बाब आहे ही अत्यंत म्हणजे निंदात्मक आहे आणि याच्यापेक्षा जास्त निंदात्मक असं आहे की सरकारमध्ये बसले ते काही लोक त्यांचं समर्थन करतायत. आमचे गिरीश भाऊ महाजन सुद्धा त्यांच्या पाया पडतायत, हे सुद्धा खंडनाचे बाब आहे. म्हणून आम्ही याचा निषेध करण्यासाठी आणि त्या रामगिरी महाराज याच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 कलम 192, 196, 197, 1, 2, 3, 4, 299, 302, 353, 356 आणि इतर जे काही म्हणजे लागू असलेले कलम असतील त्या कलमान्वये सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी एक निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि हा निवेदन आम्ही सगळे जळगावकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कडून आपल्याला देतोय. आता दुसरा एक विषय असा आहे की